हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुम्ही माझा ह्या आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल मी zudio शॉपिंगसाठी गेली होती. म्हणजे मला असं बेसिक क्लोथ्स म्हणा किंवा सँडल्स असं मेकअप प्रोडक्ट्स घ्यायचे होते, पण मला कपडे तर काही भेटले नाही आणि जे होते ते ट्रिपल नाईनमध्ये होते आणि मला क्वालिटी काही जास्त आवडली नाही आणि बाकी जे आवडले त्याच्यामध्ये साईज अवेलेबल नव्हती. मग म्हटलं चला मेकअप प्रोडक्ट्स तरी खरेदी करूया. आणि काही zudio ना मेकअप प्रोडक्ट्स फक्त ट्वेंटी नाईन रुपीजपासून स्टार्ट आहेत. Can you believe? तर मी म्हटलं चला मेकअप प्रोडक्ट्स तरी खरेदी करूया, म्हणून मी पाचशे रुपयामध्ये खूप जास्त मेकअप प्रोडक्ट्स खरेदी केलेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावा हा व्हिडिओ. तर चला बघूया मी पाचशे रुपयामध्ये काय काय मेकअप प्रोडक्ट्स खरेदी केलेत ते दाखवते मी तुम्हाला. तर सगळ्यात आधी हा मी लिप बाम घेतला आहे जो की फक्त फोर्टी नाईन रुपीजचा आहे मंडळी. ह्याचा फ्लेवर आहे हनी लिप बाम आणि ह्याची एक्सपायरी आता अकरा दोन हजार तेवीसला पॅक झाले ते दोन हजार पंचवीस म्हणजे दोन वर्षाची एक्सपायरी डेटसुद्धा आहे. आणि ह्याच्यामध्ये बरेच फ्लेवर होते, जसं की स्ट्रॉबेरी म्हणा, अजून कॅनबेरी, अजून भरपूर असे कॉफी वगैरे फ्लेवर होते. पण म्हटलं हनी काहीतरी नवीन आहे तर चला यूज करून बघूया. तर अजून मी यूज केलेला नाही आहे, पण फोर्टी नाईन रुपीजमध्ये काय भेटतं हल्ली आणि छान आहे फोर्टी नाईन रुपीजमध्ये. अजून मी ही नेल पेंट घेतलेली, मस्त कलर आहे, ऑलिव्ह ग्रीन कलर आहे, जी की मला सिक्स्टी नाईन रुपीजमध्ये भेटलेली आणि क्वालिटी छान आहे. मी लावलेली देखील हाताला, आता पाच सहा दिवस झाले निघून गेली आहे ती. तर नेक्स्ट मला ही लिपस्टिक खूप जास्त आवडली, ह्याचा शेड इतका मस्त आहे ना. आणि ही लिपस्टिक मला फक्त नाईन्टी नाईन रुपीजला भेटली आहे. मी यूज करून नंतर सांगेन तुम्हाला कशी आहे, अजून मी यूज केलेली नाही आहे, पण नाईन्टी नाईन रुपीजला खूप छान आहे ही लिपस्टिक पण. नंतर हे zudio weight wipes देखील मी घेतलेले आहे, जे की फक्त ट्वेंटी नाईन रुपीजला आहे आणि एका पॅकेटमध्ये टेन वाईप्स आहेत. ह्याच्यामध्ये पण तीन फ्लेवर होते, एक लेमन, ॲलोवेरा आणि अजून एक ग्रीन टी फ्लेवर पण होता, पण मी लेमन आणि ॲलोवेरा घेतलं आहे आणि ह्याचा स्मेल खूप छान आहे. ट्वेंटी नाईन रुपीजला म्हणजे वर्थ आहे प्राईस एकदम. टेन वाईप्स आहेत एकामध्ये, तर मी ह्याच्यामधले दोन फ्लेवर्स घेतलेत, मस्त आहेत हे. त्याच्यानंतर zudio त्यांचे ना फेस शीट मास्क देखील आता नवीन काढलेले आहेत, तर त्याच्यामध्येही मस्त मस्त फ्लेवर होते, ॲलोवेरा होता, हनी होता, विटॅमिन सी. तर त्याच्यामधले मी हे दोन वेट म्हणजे फेस मास्क घेतलेले, ज्याची प्राईज आहे, एकाची प्राईस फोर्टी नाईन रुपीज आहे आणि जास्त काय नाही, जर आपण लॅक्मे, गार्नियर म्हणा तर त्यांचे वाईप्स घ्यायला गेलो तर नाईन्टी नाईन किंवा वन फोर्टी नाईनच्या रेंजमध्ये भेटतं. तर म्हटलं चला zudio आहेत आणि ब्रँडेड देखील आहे, टाटाचं शोरूम आहे म्हटल्यावर, तर वापरून बघूया. तर एकाची प्राईस फोर्टी नाईन रुपीज आहे आणि ह्याची शेल्फ लाईफ तीन वर्षाची आहे मंडळी. चला वापरून बघते मी पण म्हटलं.
नंतर बेबी कलेक्शन इतकं छान आहे ना zudio मध्ये, खरंच खूप छान आहे. वन फोर्टी नाईन रुपीजपासून बेबी बॉय म्हणा, बेबी गर्ल, सगळ्यांचेच अ, कपड्याची स्टार्टिंग होतीये. आणि क्लोथ्सची व्हरायटी मंडळी खूप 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 अप्रतिम आहे. मी रियांसाठी देखील एक टी शर्ट घेतलेला आहे, हा बघा, बघू शकता तुम्ही, जो की फक्त वन फोर्टी नाईन रुपीजचा आहे आणि ह्याची क्वालिटी इतकी मस्त आहे ना, तर तुम्ही नक्की शॉपिंग करू शकता बेबीसाठी देखील. तर मला zudio मध्ये सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे मेकअप प्रोडक्ट्स, जे की ट्वेंटी नाईन रुपीजपासून स्टार्ट आहेत आणि टू हंड्रेडपर्यंत मॅक्सिमम रेंज आहे ह्यांची. आणि बेबी क्लोथ्स खूप जास्त आवडले. बाकी मी काही कमेंट करू नाही शकत कारण मी काही घेतलं नाही बाकी. तर अ, इतके सगळे प्रोडक्ट्स मी फक्त पाचशे रुपयामध्ये खरेदी केलेत. माझं बिल पाचशे तेवीस रुपये झालेलं. तर अ, मी तरी खूप सॅटिस्फाईड आहे मग हे कॉस्मेटिक प्रोडक्ट zudio चे जे आहेत ते. तर नक्की जाऊन अ, zudio मध्ये शॉपिंग करा कॉस्मेटिक प्रोडक्टची. तर आजचा व्हिडिओ इथेच संपूया. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Till then bye guys, thanks for watching.